बातमी मुंबईमधून. Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाला अटी शर्तीसह मुंबई पोलिसांनी परवानगी दिली आहे. मात्र यातील एका अटीवर आता Manoj Jarange Patil यांनी आक्षेप नोंदवला आहे. मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेत Manoj Jarange Patil जालन्याहून मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मुंबईत 29 ऑगस्ट रोजी बेमुदत उपोषणाला बसण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. यापूर्वीही Manoj Jarange Patil मोठ्या संख्येने आंदोलकांना घेऊन मुंबईच्या वेशीपर्यंत आले होते. यंदा गणेशोत्सव असून मुंबईत हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होत असतो, त्यात विघ्न येऊ नये. तसेच मुंबई पोलिसांनी आज 27 ऑगस्ट आंदोलनासाठी काही अटी शर्ती ठेवल्या आहेत. या अटीवर आता मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावर त्यांना परवानगी देण्यात आली आहे. मात्र काही अटी शर्ती या ठिकाणी लादण्यात आलेल्या आहेत. मात्र मराठा योद्धे Manoj Jarange Patil हे आपल्या आंदोलनावर आणि आमरण उपोषणावर ठाम आहेत. त्यामुळे 29 ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे. आमच्या मागण्या मान्य करत असतील तर इथूनच मी माघारी जायला तयार आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्यास 3 लाख ट्रक गुलाल आणण्याचा मी शब्द दिला आहे. एका दिवसात जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर एक दिवसातच आंदोलन मागे घेऊ, असेही Manoj Jarange Patil यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Manoj Jarange Patil आपल्या मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत उपोषण करण्यावर ठाम आहेत. एका दिवसाची अट सोडून इतर सर्व नियम मराठा समाज पाळेल. तसेच आज रात्री शिवनेरी गडावर पोचल्यानंतर सविस्तर भूमिका या ठिकाणी मांडणार आहेत. मुंबईत येण्यावर ठाम असलेल्या मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांनी आझाद मैदानात आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. मात्र त्यांना केवळ एकच दिवस आंदोलन करता येईल अशी प्रमुख अट ठेवली आहे. याशिवाय मनोज जरांगे यांना आंदोलनस्थळी केवळ 5 वाहने आणण्याची आणि केवळ 5000 आंदोलकांसह आंदोलन करण्याची या ठिकाणी परवानगी देण्यात आली आहे.